माननीय आमदार संजय कुणावार यांच्या सूचनेप्रमाणे स्नेहदीप सभागृह सिंदी रेल्वे येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं रजिस्ट्रेशनचा जो कॅम्प आहे त्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि या महाराष्ट्राच्या सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना आणून या महाराष्ट्रामधल्या तमाम बहिणींना एक अनोखी भेट म्हणून ही योजना आणलेली आहे. याच्यामध्ये वयाच्या एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत येणाऱ्या सगळ्या बहिणींना या योजनेचा लाभ होणार आहे आणि या योजनेला हिंगणघाट विधानसभा मतदारसंघामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आमचे लाडके आमदार संजयभाऊ कुणावार यांच्या माध्यमातून संपूर्ण विधानसभेमध्ये अशा पद्धतीचे कॅम्पचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आज सिंदी रेल्वे इथल्या कॅम्पला फार मोठ्या प्रमाणात पाऊस असूनही चांगला प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी सिंदी रेल्वेमधली एकही बहीण या योजनेपासून वंचित राहू नये याकरता आमच्या इथले जी टीम आहे कार्यकर्त्यांची, ओमप्रकाशजी राठी यांच्या नेतृत्वामध्ये स्नेहल कलोडे असतील, अजय साखळे आहे, अमोल सोनटक्के आहे, अमोल गवळी आहे, प्रभाकर कुमाने आहे, त्यानंतर स्नेहल कलोडे आहे, गंधारे आहे, राजूभाऊ गंधारे आहे, ही सगळी मंडळी, त्यात आमचे वलगे आहेत, हे सगळे सातत्यानं या ठिकाणी प्रयत्न करून राहिले आहे. आणि हा कॅम्प साधारणतः साडेदहा अकरा वाजतापासून सुरू झालेला आहे आणि बहिणींची गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणात होत आहे आणि सिंधी शहर हे तसंही.